नमस्कार, सातारा आवाजच्या व्यासपीठामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. आत्ता माझ्यासमोर आहेत हरित सातारा ग्रुपचे पदाधिकारी. खरं तर सातारा शहरामध्ये डिव्हायडरमध्ये असलेल्या झाडांना पाणी घालण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. खरं तर पाणी का घातलं, त्यांना हे पाणी घालण्याची नेमकी वेळ का आली, या संदर्भात आपण आता चर्चा करणार आहोत. प्रथम
काल खरं तर आम्ही हरित साताराच्या वतीनं एक चांगला उपक्रम केला. शहरामध्ये आपल्याला कल्पना आहे, इतर जिल्ह्याच्या मानाने सातारा हा हरितच आहे पहिल्यापासून आणि डोंगराच्या कुशीमध्ये वसलेला हा जिल्हा आहे, हे शहर आहे, म्हणजे इथे हिरवळ ही जन्मजात आहे, म्हणून याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. पण शहराची सुधारणा करताना आपल्याला असं लक्षात येतं की काही झाडं तोडली गेली, मान्य आहे आम्हाला, शहराचा विकास होता म्हणून, पण काही झाडं जी लावली शहराच्या सुशोभ सुशोभिशी करण्यासाठी, सुंदरता येण्यासाठी, सौंदर्य त्याचं अधिक वाढावं म्हणून, फुलावं म्हणून, शहर सुंदर दिसावं, मग त्याची निगा नको का राखायला. पण जेव्हा शहरामध्ये आम्ही फिरत असताना आमच्या असं लक्षात आलं की रस्त्याच्या मध्यभागी ज्या शहराच्या सुंदरतेसाठी जी झाडं लावली तिथं ती झाडं ओस पडली, त्याला पानं गळलेली आहेत, उन्हाळा त्याला जाणवायला लागलेला आहे. मग आता ती मुकी मुकी झाडं आहेत, ती ती काही थोडीच बोलणार आहेत, आम्हाला तहान लागली, आम्हाला पाणी द्या. आपण घरामध्ये इतकं पाणी ठेवतो, वेस्ट वाया घालवतो, किमान त्या झाडाला पाणी दिलं गेलं पाहिजे. तेव्हा आमच्या एका मित्राने वाढदिवसाच्या निमित्ताने का होईना पण आम्हाला भेटला आणि सांगितलं की मी वाढदिवस साजरा करणार आहे. अरे म्हणलं, वाढदिवस साजरा करणारे त्यापेक्षा त्या झाडांना जर तू पाणी दिलंस तर ती झाडं बोलतील ना, तुला सावली देतील. प्रशासनाचं लक्ष तिकडे जाऊ न जाऊ हा भाग नंतरचा. आम्हाला फक्त असं सूचित करायचं होतं कालच्या कार्यक्रमातून की या झाडांना पाणी जर वेळेवर दिलं तर ही झाडं फुलतील, हिरवेगार दिसतील, सौंदर्यात भर पडेल आणि ही सावली देणार आहेत न बोलता. तर अशा झाडाकडे पीडब्ल्यू डी खात्याने किंवा अन्य जे कुठलं खातं असेल, ज्यांच्याकडे तो विभाग असेल, नगरपालिका असेल, कुणी असेल, तर त्यांनी बारकाईने याकडे लक्ष द्यावं.
ज्याच्या
ही त्याच्या मागची खरं आमची अगदी साधी आणि सिंपल भावना होती.
सातारा शहराचं जर आपण पाहिलं तर काही भाग पीडब्ल्यूडीच्या अखत्यारीत येतो, काही भाग नगरपालिकेच्या अखत्यारीत येतो. मात्र हे करत असताना तुमच्यासमोर आव्हानं काय येत आहे किंवा तुम्हाला नेमकं चित्र काय दिसतंय आता?
साताऱ्यामध्ये रस्ता रुंदीकरणाचे मोठे उपक्रम चालू आहेत आणि तशी नागरिकांची मागणीही आहे. त्यासाठी रुंदीकरण करताना अनेक ठिकाणी झाडं तोडली गेली.
बरोबर,
त्याच्या जागी सातारा नगरपालिकेने फार मोठा इनिशिएटिव्ह घेऊन रिप्लांटेशन केलं, नवीन झाडं लावली, कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून लावली, वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून लावली. पण आत्ता हा जो विषय आमच्या नजरेसमोर आला की पी डब्ल्यू डीचा पसारा आवाका फार मोठा आहे, त्यांच्याकडे क्षेत्र मोठं आहे, पण पी डब्ल्यू डीनी जिथे जिथे रस्ते केले तिथे बऱ्याच ठिकाणी झाडं तोडली आणि त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये परत झाडं लावणं आहे, पण ती लावली गेली नाहीत. आणि जिथे त्यांनी डिवायडर केले त्या डिवायडरमध्ये त्यांनी सुशोभीकरणासाठी व सावलीसाठी झाडं लावली, तर त्यांना पाणीही घातलं जात नाही. मग आमच्यातल्या काही लोकांनी पी डब्ल्यू डीशी संपर्क साधून त्यांना पाणी देण्यासंदर्भात सूचना केली, पण त्यांच्याकडून दुर्लक्ष होत होतं आणि ते जोपर्यंत पाणी घालत नाही तोपर्यंत ते झाडं खरंच अजून खराब झाली असती.
म्हणजे म्हणजे प्रत्यक्षात तुम्ही संपर्क साधला होता, त्यांना त्याची माहिती दिली होती, मात्र ती झाडांना जगवण्यासाठी त्याची पण वेळ मर्यादा आहे, जसं लहान बाळाचं संगोपन
हा, म्हणजे आम्ही त्यांच्या पुढील कारवाईपर्यंत त्या थांबलो असतो तर ती झाडं मरून गेली असती.
न थांबता.
म्हणजे आमचा अजूनही प्रयत्न आहे पी डब्ल्यू डीला जागं करावं, त्यांनी जिथे जिथे वृक्षारोपण केलंय त्या झाडांना पाणी घालावं आणि ती जगवावीत. तर या भागामध्ये झाडं सुकत चालली होती, ऑलरेडी काही झाडं म्हणजे मेली आहेत, पूर्ण वाळून गेली आहेत, पण जी जगली आहेत ती तरी अजून वाचवावी म्हणून आम्ही हा उपक्रम केला.
सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की खरंच डिवायडरमध्ये लावणं महत्वाचं आहे का?
हा जागा आहे तर लावणं नाही, दोन्ही गोष्टी आहेत.
कशासाठी आपण लावतो डिवायडर?
एक, शहराची सुंदरता अधिक वाढावी, शहर सुशोभित दिसावं, हा खऱ्या अर्थानं तो हेतू आहे. तिथे काही फळांची झाडं लावावीत हा हेतू नाही, पण शहर सुंदर दिसावं. सुंदर दिसायचं असेल तर त्याला त्याची निगाही राखली गेली पाहिजे.
ज्या संबंधित विभागाचं दायित्व आहे त्यांचं का दुर्लक्ष होत असावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, आपण स्पेसिफिकली पी डब्ल्यू डीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्या विभागाचा खरंच आवाका मोठा आहे, त्यांच्याकडे बजेट मोठं आहे, कामं मोठी आहेत, म्हणजे रस्ते बांधण्यापासून पूल बांधण्यापासून अनेक मोठे मोठे उपक्रम त्यांना राबवावे लागतात. तर त्यांच्या एकंदरीत कामामध्ये झाड लावणे किंवा झाड जगवणे, झाडाला पाणी घालणं हे त्यांच्या दृष्टीने फार छोटं काम आहे. आणि आपल्याकडून जाणारे नागरिक, आपल्याकडून जाणारे पुढारी, वेगवेगळे लोक ही रस्त्याच्या मागणीसाठी जातात, पुलांच्या मागणीसाठी किंवा इतर सुविधांसाठी जातात, पण झाडं जगवा, झाडं लावा यासाठी त्यांच्याकडे कोणी जात नाही. मग त्या गोष्टीची खरंच लोकांना गरज आहे हे कदाचित त्यांच्यापर्यंत संदेश पोहोचलेला नाही, तर म्हणून तो संदेश पोहोचवण्यासाठी आम्ही हा उपक्रम केला.
आता तुम्हाला काय सांगायचंय लोकांना ह्याबद्दल तुम्ही सांगा.
हा, आता मी असं म्हणेन की आपण प्रत्येकजण आपण स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सकाळी लवकर मॉर्निंग मॉर्निंग वॉक करण्यासाठी जातो. प्रत्येकाने आपली एक बिसलरीची बाटली घ्यावी. जिथे आपल्याला असं वाटतंय की जिथे ही झाडं आहेत पण त्याला पाणी नाही, आपलं कर्तव्य म्हणून त्या झाडाला पाणी घातलं गेलं पाहिजे.
स्वच्छ सातारा, सुंदर सातारा होत असताना शहराचं सुशोभीकरण करणं, शहराचं नागरीकरण वाढतं आहे, यामधल्या अनेक समस्यातल्या एका छोट्या समस्येशी आपण चर्चा करतोय. तर तुम्ही काय या गोष्टीकडे कशा दृष्टीनं पाहताय?
हे पी डब्ल्यू डीमध्ये जी झाडं डिवायडरमध्ये लागली त्यांना पाणी घातलं जात नाही, ही एक छोटीशी बाब झाली.
पण मनुष्य म्हणून आपण कोविडमध्ये बघितलं असेल की ऑक्सिजन आपल्याला विकत घ्यावा लागला, म्हणजे ऑक्सिजन आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे.
महत्वाचं आहे.
आम्ही हरित सातारातर्फे साताऱ्यामध्ये तीन ठिकाणी हवेचा दर्जा कसा आहे ह्याची तपासणी केली, एक अभ्यास म्हणून.
हम्म.
एका एक तपासणी केली एस टी स्टँड परिसरात, एक पोवई नाक्यावर आणि एक राजवाड्यात.
हम्म.
तर एस टी स्टँडवरती आपले जे हवेची गुणवत्ता आहे ही धोक्याच्या पातळीच्या पलीकडे गेलेली आहे, पोवई नाक्यावरती धोक्याच्या पातळीच्या जवळ आहे आणि राजवाड्यावरती तीच परिस्थिती. आणि असंच राहिलं तर काही दिवसानंतर तुम्ही गुगलवर सर्च जरी केलं आणि एअर क्वालिटी इन सातारा बघितलं तर आजच्या मितीला सुद्धा ती धोकादायक आहे असंच दाखवते. तर ह्या धोक्याची सर्वसामान्य जनतेला जाणीव नाही, याच्यामुळं आपल्या आरोग्यावरती विपरीत परिणाम होतोय. तर हवेमध्ये प्रदूषण करू नका, मातीमध्ये प्लास्टिकचा कचरा टाकून प्रदूषण करू नका व या सर्वातून आपली जर सुटका करून घ्यायची असेल तर जास्तीत जास्त झाडं लावा असं आम्ही नागरिकांना व सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना आवाहन करतो.
सर काय की हरित सातारा ग्रुप हा इनिशिएटिव्ह घेतोय या मुद्द्यांमध्ये, म्हणून कदाचित या गोष्टीकडे पण अन्य इतके मंडळी आहेत, जसं तुम्ही म्हणालात की आपलं प्रत्येकाचं दायित्व आहे, एवढे लोक जातात पण त्यांना पर्यावरणाचं महत्त्व कळत नाहीये. आज तुम्ही अजून एक मुद्दा अधोरेखित केलेला आहे की पर्यावरणाच्या दृष्टीने साताऱ्यामध्ये जशी आज दिल्लीची अवस्था आहे, दिल्लीमध्ये सर्व यंत्रणांच्या समोर प्रश्न आहे की दिल्लीचं प्रदूषण कसं थांबवायचं, उद्या भविष्यात साताऱ्याचं दिल्ली पण होऊ शकतो प्रदूषणाच्या दृष्टीने बघितलं तर. म्हणजे या अनुषंगाने मी म्हणतोय की संबंधित जे कोण विभाग आहे तर या विभागाच्या अनुषंगानं तुम्ही ऍक्टिव्हिटी राबवली, पण पुढचं नियोजन काय असेल?
सर्व गोष्टींसाठी आमचं काम चालू आहे व वेगवेगळ्या विभागांची आम्ही संपर्क ठेवून आहोत. फक्त हे मोठं कार्य आहे. आत्ता आमचा ग्रुप छोटा आहे, आम्ही या ग्रुपमध्ये जास्तीत जास्त सातारकरांनी सामावून घेण्यासाठी प्रयत्नही करत आहोत व आम्हाला तसा प्रतिसादही मिळत आहे.
आपला सातारा हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पेन्शनर सातारा आहे, म्हणजे जास्तीत ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी राहतात, त्यांच्या आरोग्याची आपणच काळजी घेतली पाहिजे.
बरोबर.
हा पेन्शनर सातारा आहे म्हणून तर सर्व सरकारी नोकर पेन्शनर या सातारमध्ये आपली घरं घेतात, या ठिकाणी राहतात. चांगले चांगले मोठ्या शहरातली लोक इथं येऊन राहतात का? तर निसर्गरम्य आहे, हवा मोकळी आहे, इथं झाडं खूप आहेत, इथे छान आल्हाददायक वातावरण आहे आणि इथं सुरक्षित वाटतं लोकांना. मग ते सगळ्या दृष्टीनं लोक म्हणतात की आम्हाला इथं सुरक्षित वाटतं. मग सुरक्षित जे लोक आपल्या इथे येत असतील, राहत असतील, तर इथला नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे की या झाडाची निगा राखली पाहिजे.
अनेक सातारकर नागरिक येतात, रस्त्याने येता जातात, त्यांना हा सगळ्यांना हा दिसणारा विषय आहे. मात्र या संदर्भात उत्स्फूर्तपणे आज हरित साताराने एक पहिलं पाऊल उचललेलं आहे. तर या संदर्भामध्ये येत्या काळामध्ये सातारा शहरात पाहिलं असता विविध ठिकाणी सुशोभीकरणासाठी जे डिवायडर केलेले आहेत आणि ह्या डिवायडरमध्ये कोणत्याही पद्धतीचं व्यवस्थापन केल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाहीये. काही भागांमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची वृक्ष भरारी घेताना आपल्याला दिसतात, मोठी झालेली दिसतात, मात्र काही ठिकाणी झुडपं वाढलेली आहेत, जिथं बाबळीची झाडं आहेत, असं साताऱ्यातलं विविध ठिकाणचं चित्र आहे. तर या अनुषंगानं हरित सातारा ग्रुपनं आज केलेल्या एका उपक्रमामधून तुम्ही संबंधित नागरिक, संबंधित प्रशासकीय यंत्रणा यांना काय आव्हान करा?
आमचं म्हणणं आहे की हा सामाजिक प्रश्न नाही, हा आपला वैयक्तिक प्रश्न आहे. कारण आपण ह्या शहराचे नागरिक आहोत. तुमच्या हितात, तुमच्या वैयक्तिक अस्तित्वासाठी सुद्धा झाडांचं अस्तित्व महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
कारण तुम्ही पैसे कमवाल, तुम्ही घरं बांधाल, पण ऑक्सिजन कुठून आणणार? घरामध्ये आपण ऑक्सिजनचा कारखाना तर नाही करू शकत. तो ऑक्सिजन आपल्यासाठी हे वृक्षच निर्माण करणार आहेत. तर प्रत्येक नागरिकाने फक्त प्रशासनावरती अवलंबून न राहता स्वतः सुद्धा पाऊल उचलावं. आपल्याला जिथे जिथे शक्य असेल, आपल्या घराच्या आवारात जागा नसेल तर जिथे कुठे शक्य असेल तिथे वृक्ष लागवड करावी. जर तुम्हाला लागवडीची शक्यता नसेल, तुम्हाला ते शक्य नसेल, तर ज्यांनी कुणी लावले त्याला संगोपनासाठी मदत करावी व हातभार लावावा.
सातारा आवाज हा जो व्यासपीठचा मी कार्यक्रम केलेला आहे त्याच्यातून मला आमच्या सर्व टीमला एकच सांगायचं आहे की सातारकर म्हणून आपण ज्यावेळेस स्वच्छ सातारा, सुंदर सातारा असं गीत गातो किंवा त्याच्याबद्दल चर्चा करतो तर ते प्रत्यक्षात आहे का, आणि ते होत नसेल तर ते सांगण्याचं काम सातारा आवाज व्यासपीठाच्या माध्यमातून मी करत आहे. या कार्यक्रमामध्ये आज आपल्याला कन्हैयालाल राजपुरोहित आणि विसापुरे सर हे हरित सातारा ग्रुपचे पदाधिकारी आहेत, त्यांनी वेळ दिला त्याबद्दल सातारा आवाज व्यासपीठामध्ये मी गुरुनाथ त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही जरूर सांगा आणि संबंधित यंत्रणेला, विशेषतः पी डब्ल्यू डी विभागाला आणि नगरपालिकेच्या संबंधित वृक्ष विभागाला माझं आव्हान आहे की सातारा शहरामध्ये जिथं जिथं अशा पद्धतीचे डिवायडर आहेत आणि त्यामध्ये आपण लावलेली वृक्ष आहेत, झाडं आहेत किंवा झुडपं आहेत, जे काही आहे याची जबाबदारी ज्या व्यक्तींकडे आहे, ज्या ठेकेदाराकडे आहे किंवा ज्या कुठल्या संस्थेकडे आहे, तर त्यांनी हे त्यांचं पालन करणं गरजेचं आहे. ती झाडं जगली पाहिजेत, नुसती जगली नाही पाहिजे तर ती वाढली पाहिजे, कारण साताऱ्याचा जो श्वास आहे ही खरं तर ही झाडं आहेत आणि ती जपली पाहिजेत. हाच खरं तर या चर्चेचा सूर होता. या सर्व मान्यवरांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल मी गुरुनाथ यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.